मी उपरा उमेदवार नसून सोलापूरच्या मातीची सेवा केली आहे असं सांगत आमदार RAM SATPUTE यांनी स्थानिक नसल्याचा मुद्दा खोडून काढला.
भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आमदार RAM SATPUTE यांचं सोमवारी सोलापुरात आगमन झालं. यावेळी छत्रपती संभाजी महाराज चौकात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी करून जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आमदार RAM SATPUTE यांनी अभिवादन केलं. तसंच मोटारसायकल रॅली काढण्यात आली. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज चार हुतात्मा पुतळा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुतळा, महात्मा फुले पुतळा यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केलं. तसंच सिद्धेश्वर मंदिर आणि मार्कंडेय मंदिरात आमदार RAM SATPUTE यांनी दर्शन घेतलं. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, माजी महापौर शोभा बनशेट्टी, श्रीकांचना यन्नम, नागेश सरगम यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार RAM SATPUTE म्हणाले की, मी उपरा उमेदवार नाही, सोलापूरच्या मातीची सेवा केली असून माझ्या आई-वडिलांनी सोलापुरात अनेक साखर कारखान्यांमध्ये ऊसतोड मजूर म्हणून काम केलं आहे. तसंच यापूर्वी शरद पवार यांनी माढा इथं तर सुशील कुमार शिंदे यांनी करमाळा इथं निवडणूक लढवली तेव्हा त्यांना वाटलं नाही की ते बाहेरचे उमेदवार आहेत म्हणून, असं सांगत त्यांनी स्थानिक नसल्याचा मुद्दा खोडून काढला.
माझ्या आई वडिलांनी सिद्धेश्वर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे, माझ्या आई वडिलांनी दामाजी कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे, माझ्या आई वडिलांनी विठ्ठल सहकारी साखर कारखान्यामध्ये ऊस तोडलेला आहे. त्यामुळे बाहेरचा आणि याचा काही संबंध नाही आहे. मी या जिल्ह्यातला आमदार आहे, भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे. ज्यावेळेस माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब करमाळ्यामध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस त्या ठिकाणी बाहेरचे नव्हते. ते दक्षिणमध्ये जाऊन निवडणूक लढले त्यावेळेस ते बाहेरचे नव्हते. सुशीलकुमार शिंदे साहेब त्या ठिकाणी मध्यमधून निवडणूक लढले त्यावेळेस बाहेर नव्हते. उत्तरमधून लढले त्यावेळेस बाहेर नव्हते. त्याच्या पलीकडे जर सांगायचं असेल, यांना जी भाषा समजते त्या भाषेमध्ये जेव्हा शरद पवार साहेब उभा राहिले माढ्यामध्ये बारामतीमधून येऊन, त्यावेळेस हे सुशीलकुमार शिंदे साहेब आणि त्यांचे सगळे लो-, लोक जे आहेत हे सगळे जाऊन त्या ठिकाणी जाऊन प्रचार करत होते. त्यामुळे माढ्यामध्ये बारामतीमध्ये येऊन माढ्यामध्ये उभं राहताना त्या ठिकाणी शरद पवार साहेब बाहेरचे नव्हते का, याचं उत्तर त्यांनी द्यावं. माझा त्या ठिकाणी ताईंना प्रश्न आहे, जेव्हा सुशीलकुमार शिंदे साहेब करमाळ्यात लढले त्यावेळेस ते त्या ठिकाणी उपरे नव्हते का? माझा त्या ठिकाणी ताईंना प्रश्न आहे, जेव्हा ते वेगवेगळ्या मतदारसंघात लढले त्यावेळेस ते उपरे नव्हते का? त्यांच्या त्या ठिकाणी परिवाराची जर हिस्ट्री पाहिली तर धाराशिवमधून परांडा तालुक्यातून या ठिकाणी आलेले आहे त्यांचे पूर्वज आणि त्यानंतर इथं निवडणूक लढलेली आहे. माझ्या आई वडिलांनी तर इथं ऊस तोडलेला आहे. माझ्या आई वडिलांनी या ठिकाणी इथल्या मातीची सेवा केलेली आहे. माझं बालपण या मातीमध्ये गेलेलं आहे, त्यामुळे त्यांना नैतिक अधिकार नाही आहे.
दरम्यान सोलापूर शहरात मोटारसायकल रॅली काढून आमदार राम सातपुते यांनी प्रचाराचा शुभारंभ केला.